खानापूर तालुक्यातील कौलापूरवाडा येथील क्वालिटी पोल्ट्री फार्मच्या नव्या प्रोजेक्टबाबत शासकीय अधिकाऱ्यांनी मवाळ भूमिका घेतल्याने कौलापूरवाडा वासियांचा या पोल्ट्री फार्मला तीव्र विरोध असताना या ठिकाणी पोल्ट्री फार्मची उभारणी करण्यात येत असल्याने खानापूर तालुका काँग्रेसचा याबाबत तीव्र आक्षेप असून जर क्वालिटी पोल्ट्री फार्मने आपला प्रोजेक्ट रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष महादेव कोळी यांनी तरुण भारतशी बोलताना ही माहिती दिली. ते पुढे म्हणाले की कौलापूरवाडा येथे यापूर्वी क्वालिटी कंपनीची पोल्ट्री होती, त्यामुळे या परिसरात माशामुळे अनेक रोगराईंना आमंत्रण मिळत होते. तसेच या माशामुळे कौलापूरवाडावासियांना जीवन जगणे कठीण बनले होते. ग्रामपंचायतीने याबाबत ठराव करूनही पोल्ट्री बंद करण्यात यावी म्हणून मागणी केली होती. तसेच या ठिकाणी नव्या पोल्ट्री फार्मची हॅचरी उभारण्यात येणार असल्याने त्यामुळे या परिसरात पुन्हा प्रदूषण होणार आहे. त्यामुळे कौलापूरवासियांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. याबाबत कौलापूरवाडावासियांनी बैलूर ग्रामपंचायतीला लेखी निवेदन देऊन नव्याने उभारण्यात येणाऱ्या हॅचरीला विरोध केला आहे. मात्र शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने कौलापूरवाडा परिसरात ही हॅचरी उभारण्यात येत असल्याने गावकरी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. जर विरोध डावलून नवा हॅचरी प्रोजेक्ट उभारण्याचा प्रयत्न केल्यास ब्लॉक काँग्रेसकडून तीव्र आंदोलन हाती घेण्यात येईल, असा इशारा महादेव कोळी यांनी दिला आहे.